आज या ठिकाणी संद निघाली ही एकोणीसशे सात सालापासून ही चालू आहे त्यावेळेचे तत्कालीन जे कलेक्टर होते अहमद मुद्दीन यांनी ही प्रथा चालू केली एकोणीसशे सात साली आणि तेव्हापासून तर आयात जिल्हाधिकारी या सर सय्यदरात शाह सुराबुल हक यांच्या या सर्व दर्गा आणि त्यांच्या ऊर्साच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सामील असतात सय्यद तर, जे आहेत सुराबुल हज हे सुखी संत होते किस्ती घराण्यात आपण आजनेरचा जो दर्गा पाहतो त्याच्याशी हा दक्षिणेतला आजनेरचा दर्गा एवढं महत्व आहे परभणीच्या या दर्ग्याला आणि याच्यातून अमन आणि शांततेचा संदेश दिला गेलेला आहे भाईचाराचा संदेश दिला गेले आहे हिंदू मुस्लिम ऐक्याचं हे प्रतीक आहे या ठिकाणचे या दर्ग्यामधले सगळे सेवेकरी पुजारी हे हिंदू समाजातले आहे दर्गा सुद्धा जेव्हा त्या ठिकाणी बांधला म्हणजे ते जेव्हा देहावसन झालं त्यांचं बाराशे सदुसष्टला एका पाटलाच्या मळ्यातच राहिला होते ज्या ठिकाणी ते त्यांचं शेवट झाला तर त्या ठिकाणी तो दर्गा बांधला गेला आणि तेव्हापासून हे भारतामध्ये हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं आणि हे जे सुखी संत होते त्याचं वैशिष्ट्य होतं की त्यांनी जगाला काय संदेश दिला तर त्यांनी सहनशीलता राखण्याचा संदेश दिलेला भाईचारेचा संदेश दिलेला आहे आणि हा आजच्या काळामध्ये खूप मोठी गरज आहे हिंदू मुस्लिम ऐक्य राहिलं पाहिजे आपल्या देशाची प्रगती व्हायची असेल हिंदुस्थानची प्रगती व्हायची असेल परभणीची प्रगती व्हायची असेल तर त्यासाठी कायदा सुव्यवस्था आबाधित राखणं आवश्यक आहे आणि कायदा सुव्यवस्था आबाधित राखण्यासाठी हिंदू मुस्लिम यांच्यामधला भाईचारा चांगला राहिला पाहिजे हा भाईचारा चांगला राखण्याचा संदेश आहे हा उरुष जो आहे तो जसा एक उत्सवाचं प्रतीक बर आहे त्याचप्रमाणे त्यातून हा सुद्धा संदेश संपूर्ण हिंदुस्थानभर गेला पाहिजे हिंदू मुस्लिम ऐक्य कशा पद्धतीने राहायला हवं याचा संदेश यातून सर्व देशभर जगभर जाणं गरजेचं आहे त्याबरोबर या ठिकाणी मीना बाजार आहे महिला वर्गाला वेगवेगळ्या प्रकारची खरेदी करता येऊ शकते लहान मुलांसाठी वेगवेगळे पाळणे आहेत वेगवेगळे खेळ आहेत त्यांनाही आनंद लुटता येऊ शकतो आणि त्याचप्रमाणे जे सर्व भाविक आहेत आणि हे विशेषतः सर्व धर्मीय भाविक हे सर सय्यद शाह यांचे सुलह यांचे दर्ग्यावर येतात आणि आपली जी पण काही मनातली इच्छा का अपेक्षा आहे ते सगळ्या मागणी करतात त्यामुळे सर्व धर्मियांचं एक असलेलं असं हे श्रद्धास्थान आहे आणि या ठिकाणचे आता जो आपण आता दोन तारखेपासून दहा तारखेपर्यंत तार्थ आणि गरजेनुसार या पद्धतीने पुढं परिस्थिती आहे ते पाहून आपण हा उदूस साजरा करणार आहोत हे करत असताना प्रशासन याबाबतीत अतिशय सज्ज आहे पोलीस प्रशासनाने याबद्दलचा पुरेसा बंदोबस्त केलेला आहे या ठिकाणी आपण पहिल्यांदा स्मार्ट प्रोग्रे स्मार्ट पब्लिक ॲड्रेस सिस्टीमचं अनावरण आता यावेळेला आपण आहे जेणेकरून सर्व दोन किलोमीटरच्या एरियापर्यंत लोकांना आपल्याला कुठला जर संदेश मेसेज द्यायचा असेल तर ती देणारी आज आपण पहिल्यांदा या ठिकाणी संध्याकाळी स्वरूपात चालू करतोय पोलिसांच्याकडे आता खूप चांगल्या प्रकारचं एक वाहन आलेलं आहे त्यामध्ये डायरेक्ट या सगळ्या गोष्टी दिसू शकतात व्ही कॅमेऱ्यामध्ये प्रत्येक भाविक असणार आहे त्यामुळे तुम्ही तुमचा आनंद लुटू शकता परंतु कुठलेही गैरकृत गैरकृत्य या ठिकाणी केलं जाणार नाही किंवा कुठली हुल्लडबाजी झाली तर ती तुछ सहन केली जाणार नाही हाही याच्यातून संदेश आहे भाविकांनी नक्कीच त्यांचं जे श्रद्धास्थान आहे त्यासाठीच्या मन्नत असेल पूजा असेल त्या ठिकाणी वेगवेगळे तंदुरी हॉल आहेत त्या ठिकाणचं जेवण आहे त्या सगळ्याचा आस्वाद घ्यावा मिना बाजारचा आस्वाद घ्यावा परंतु हे सगळं करत असताना शांतता राखावी कायदा सुवस्था राखावी आणि प्रशासन जे जे आदेश देईल लग्न त्या सगळ्या आदेशांचं पालन सर्वांनी करणं खूप आवश्यक आहे प्रशासन कटिबद्ध आहे माझी सर्व पत्रकार बंधूंना आणि माध्यम प्रतिनिधींना विनंती आहे की, की आपणही प्रशासन आणि या सर्व भाविकांमधला दुवा म्हणून काम करावं ज्यामध्ये आमचे वर्क बोर्डाचे सगळे अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी चांगल्यातील चांगली व्यवस्था करण्यासाठी प्रयत्नशील आहेत शेवटी एवढे मोठे लोक इथं एकत्र येत असताना एखादी छोटी मोठी गोष्ट एखादी गोष्ट अडचणीची होऊ शकते पण आपला प्रयत्न असा आहे की जास्तीत जास्त भाविकांना सुविधा राहील आणि इतर नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि आता हा उरू आपण चांगल्या पद्धतीने या वस्तू साजरा करू याची अपेक्षा आहे आणि नक्कीच आम्हाला खात्री पण आहे की सर्व लोक त्याला त्यासाठी सहकार्य करतील आणि अतिशय चांगलं चा चा मंगलमय वातावरणात ऐशाऱ्याच्या वातावरणात हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा परभणीचा हा उरू म्हणून देशभर याचं नाव होईल अशी खात्री आहे आपण सर्वांनी त्यामध्ये प्रशासनाला सहकार्य करावं एवढंच मी नम्र आव्हान आपण रात्रीचं दहा वाजेपर्यंत या सगळ्या बाबतीत परवानगी दिलेली आहे त्यानंतर ॲक्टिव्हिटीज करणं आपण थांबवलं पाहिजे दहा पंधरा मिनटं मागं पुढे त्यामध्ये होऊ शकतात परंतु जे पण टायमिंग आहे ते रात्री दहा वाजेपर्यंतच आहे त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन आणि आमचं दंडाधिकारी ऑफिस आम्ही लक्ष ठेवून जाऊ रेन तरी सुथिलता द्यायची आवश्यकता असेल तर त्याप्रमाणे दिली जाईल परंतु ही सर्व यंत्रणा जेव्हा संपूर्णपणे नियंत्रणात जे असेल तेव्हा आपल्याला या गोष्टीचा विचार करता येईल